हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाओ. आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो खूप स्पेशल आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आज जे आहे ना आमच्या इथं संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे जे आहे आगमन झालेले होतं. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा परतीचा प्रवास आहे, तर त्याचा जो मुक्काम असतो, शेवटचा मुक्काम हा आमच्या पिंपरी गावामध्ये असतो. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, म्हणून आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आज बनवलेलं होतं पाणीपुरी. तर पाणीपुरी बनवण्यासाठी अशी प्रोसेस असते. फक्त तुम्हाला काय घ्यायचं आहे, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना. तर मिरच्या तुमच्या तुम्हाला जसं तिखट तुम्ही खाताना तसं थोड्याच मिरच्या घ्यायच्या आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिरची, कोथिंबीर, पुदिना, थोडंसं आलंही टाकू शकता तुम्ही. ह्याचं जे वाटण आहे ना, म्हणजे हे जे सगळं जे मिश्रण आहे ना ते एका थंड पाण्यामध्ये मिक्स करायचं. आणि आता मी हे जे पाणी आहे ना थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. त्यात थोडासा तुम्ही पाणीपुरी मसालाही टाकू शकता. नसेल पाणीपुरी मसाला टाकायचा तुम्हाला तर थोडंसं तुम्ही त्याच्यामध्ये फक्त जे आहे ना काळं मीठ टाकून ठेवू शकता. पाणीपुरीसाठी गोड पाणी आम्ही काही घरी बनवत नाही, कारण गोड पाणी बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. ही जी आहे ना मी इन्स्टंट अशी पाणीपुरी नेहमी बनवते, म्हणून जे आहे ना गोड पाणी बाहेरून आणलेलं होतं. त्याचप्रमाणे मग इथं मी आता बटाटेही आधी उकडून घेतलेले होते, शेव, बुंदी जे आहे ना सर्व तयारी केलेली होती, कांदाही चिरून ठेवलेला होता. तर अशा प्रकारे बघा इन्स्टंट अशी माझी पाणीपुरी झालेली आहे. बाकी सर्व सामान जे आहे ना बाहेरून आणलं, फक्त जे हिरवं पाणी असतं पाणीपुरीचं तेच आम्ही घरी बनवतो. अशा प्रकारे छानशी अशी आपली पाणीपुरी झालेली आहे. तर अशी पाणीपुरी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. पालखी जी आहे ती पाच वाजता आलेली होती, आम्ही निघालेलो होतो सहा वाजता. पालखी आल्यानंतर जे आहे ना पालखीच्या तिथे आरती होते. आरतीनंतर पालखी आतमध्ये भैरवनाथ मंदिरात नेतात आणि त्याच्यानंतर जे आहे ना सर्वांना दर्शनासाठी पालखी मंदिरामध्ये ठेवली जाते. शार्वीची गडबड चालली होती, पप्पांना शूज घाला, शूज घाला, जायचे जायचे. तोपर्यंत मी इथे वाट बघत होती त्यांची. शिवांश, मी, हे आणि शार्वी असे आम्ही चौघंजण जे आहे ना गाडीवर निघालेलो होतो. जास्त काही लांब नाही आहे, आमच्या घरापासून जवळच आहे. तर आम्ही निघालेलो होतो आणि फायनली आम्ही इथे पोचलो. पोचल्यावर जे आहे ना इथं सगळ्यांनी जे आहे ना टिक्का लावला, टिळा लावला पांडुरंगाचा.
आम्ही पुढे निघालो तर साधारणतः सहा साडेसहा वाजले असतील आणि पाहू शकता तुम्ही अजून अंधार काही पडलेला नव्हता, परंतु गर्दी व्हायला सुरुवात झालेली होती. कारण दरवर्षी इथे पालखीचा मुक्काम असतो, त्यामुळं आसपासच्या परिसरातील लोकांना माहीत आहे इथं पालखी येते, त्यामुळं लोकं गर्दी करतात. तर आरती वगैरे झालेली होती आणि वारकरी जे आहेत ते मंदिरामध्ये त्यांची सोय केलेली असते राहण्यासाठीची. त्याचप्रमाणे मंदिरात आणि शाळेमध्येही म्हणजे नवमहाराष्ट्र शाळेमध्ये त्यांची राहायची सोय केलेली असते, जेवणाची सोय असते. त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी दवाखाना, मेडिकल म्हणजे सर्व सुविधा असतात त्यांच्यासाठी, वारकऱ्यांसाठी. तर यात्रा भरल्याप्रमाणे पहा इथं किती सारी दुकाने लागलेली आहे. नुकताच पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे ही जी आहे ना दुकाने आता थोडं थोडी दुकाने लागायला सुरुवात होणार आहे. तर आता मी आत एंट्री करतोय. तर हा आहे आमचा गावातील भैरवनाथ मंदिर परिसर, काळभैरव मंदिर. खूप मोठं मंदिर आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं हे मंदिर, जेव्हा मी श्रावण महिन्यातले नैवेद्य करायला घेऊन गेले होते व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हे मंदिर दाखवलं होतं. तर ह्याच मंदिरामध्ये अनेक वर्षांपासून मंदिरामध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम असतो, जो शेवटचा मुक्काम असतो. म्हणजे जेव्हा पालखी पंढरपूरवरून रिटर्न येते आणि देहूला जाते, तर देहूला जायच्या आधी पिंपरी गावामध्ये एक दिवस मुक्काम असतो. तर हे आहे आमच्या गावातील श्री काळभैरवनाथ मंदिर. तर खूप सुंदर असं मंदिर आहे. नुकत्याच तीन वर्षापूर्वी ह्याचं रिनोव्हेशन झालेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे. जर तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राहत असाल तर ह्या मंदिराला नक्की व्हिजिट करा, नक्की या तुम्ही पाहायला. आणि हे मंदिर ना अतिशय सुंदर आहे, म्हणजे पूर्ण काळ्या पाषाणामध्ये मंदिर बांधलेलं आहे. तर आम्ही आलेलो आहोत. खूप मोठी रांग लागलेली होती. बरेच जण खायच्या वस्तू वाटप करतात, तर लहान मुलांनाही खायच्या वस्तू देतात. आता आता आम्ही मंदिरात प्रवेश करत आहोत.
महाराज सांगतात, तुम्ही सांभाळिले संती, भय निरसले पंथी.
महाराज म्हणतात की माझा सांभाळ संतांनी केला. पण आपण जर पाहायचं झालं तर संतांनी सांभाळ. संत कुणाला म्हणायचं? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा.
मंदिरामध्ये आतमध्ये इथं पालखी ठेवलेली होती दर्शनासाठी. सगळेजण लाईनने येत होते. साधारणतः तीन लाईनी होत्या टोटल. आम्हीही आत लाईनीमध्ये लागून पालखीचं दर्शन घेतलं. इथे काही व्हिडिओ जास्त काढलेला नाही, थोडाच व्हिडिओ काढलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही दर्शन घ्या ऑनलाईन संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं. सर्वांचं दर्शन झालं. नंतर आम्ही आलो होतो खाली, तर समोरच पाहू शकता तुम्ही, हा आहे तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ. रथाचेही दर्शन घेतले आम्ही. मंदिर परिसरातच खूप मोठं पत्र्याचं शेड उभारलेलं होतं, कारण गेल्या वर्षी पावसामुळे खूप धांदल उडली होती. आणि इथे जे आहे ना वारकऱ्यांसाठी आणि सर्व भक्तांसाठी जेवणाची सोय केलेली होती. नगरसेवकातर्फे, गावकऱ्यांतर्फे जेवणाची सोय केलेली होती. त्यानंतर आम्ही घेतलं दर्शन येथील हनुमान मंदिरामध्ये. इथे जे आहे ना रुक्माईचं पण मंदिर आहे. वारकरी पहा असे मंदिरामध्ये मुक्कामाला होते. इथं गावात भरपूर मंदिर आहे, तर वेगवेगळ्या मंदिरामध्ये आणि शाळेमध्ये जे आहे वारकरी मुक्काम करतात. वारकरी लोकांच्या घरीही मुक्काम करतात. किती छान छत्रपती शिवाजी महाराजांची बैठे मूर्ती आहे. आणि त्याच्यानंतर तर काय यात्रा भरली तर मुलांना खेळणी घेतलीच पाहिजे. शिवांश शार्वी जे आहे ना इथे एका खेळण्याच्या दुकानावर थांबले. हे इथून एक खेळणं घेतलं आणि शिवांशला काहीच घेतलं नाही तो, कारण त्याच्यासाठी काहीच नव्हतं. तर पाहू शकता तुम्ही आता गर्दी वाढायला लागलेली आहे. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहे, सात सव्वा सात, आणि गर्दी वाढायला लागलेली आहे. अजूनही अंधार झालेला नाही, परंतु गर्दी व्हायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे हे जे दर्शन आहे भरपूर वेळ खुलं असतं, रात्री असतं. सकाळी लवकर साडेपाच वाजता जे पालखी आहे ती निघते देहूसाठी. तर ह्यावर्षी पालखी जी आहे ना ती देहूला न जाता ह्यावर्षी पालखी आळंदीला जाणार आहे. त्यामुळं पालखीचा मुक्काम यावर्षी नवमीलाच पालखी आली. दरवर्षी पालखी दशमीला येते आणि एकादशीला निघते. प्रत्येक वर्षी पालखी आली की ना असा मोठा जे आहे ना कार्यक्रम समारंभ असतो. भरपूर दुकाने असतात, भजन कीर्तनाने जे काही वातावरण आहे ना ते आनंदित होऊन जातं आणि वारकऱ्यांचीही सेवा करायला मिळते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी जी आहे ना पालखी साडेपाचलाच निघते. पालखी जी आहे ना साडेपाच वाजता निघून चिंचवडला जाणार आहे. चिंचवडमधून केसबी चौकातून चिखली मार्गे, त्यानंतर मोशी आणि मग आळंदीला ही पालखी जाणार आहे. तिथं आळंदीला संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं एकत्र भेट होणार आहे आणि मग तिथून परत संत तुकाराम महाराजांची पालखी देहूसाठी रवाना होणार आहे. हे संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्याचे भाग्य आम्हाला मिळालं आहे, त्याबद्दल मी देवाचे खूप आभारी आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही नक्की करा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. काही सजेशन असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.